नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपण वर्ग बारावी कला या शाखेतील समाजशास्त्र या विषयातील भारतातील सामाजिक समस्या या अध्यापन घटकातील उपघटक वृद्धाच्या समस्या या वृद्धाच्या समस्या या घटकावर आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. वृद्ध म्हणजे कोण? तर वृद्ध म्हणजे म्हातारे. यांच्या ज्या काही समस्या असेल या समस्येचा आपण या ठिकाणी सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत की जेणेकरून हा घटक तुम्हाला समजायला अडचण निर्माण होणार नाही. आणि हा घटक जर तुम्हाला आवडला तर जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण वृद्धांच्या समस्या हा घटक सविस्तरपणे अभ्यासूया. आता वृद्धांच्या समस्या आपण सर्वांना माहीत आहे की कुटुंबामध्ये, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये एक वृद्ध सदस्य असतातच. कदाचित कदाचित आपल्यांना काही लोकांच्या घरी आपण अनुभवलं असेल की वेगवेगळ्या गरजेकडे पुरेसे लक्ष देणे आवश्यक आहे. तुम्ही बातम्यामध्ये वृद्ध पालकांना टाकून देणारे किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणारे अशा लोकांबद्दल ऐकलेच असेल. कधी कधी काय होते की म्हाताऱ्याची संपत्ती हडपण्यासाठी त्याचा मुलगा त्याच्यासोबत चांगला राहतो आणि काही दिवसानं त्याची संपत्ती मिळाली की त्याला टाकून देतो, त्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. अशी आपण बऱ्याचशा गोष्टी पेपरच्या माध्यमातून म्हणा किंवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण ऐकत असतो. तर म्हाताऱ्याच्या किंवा वृद्ध व्यक्तीच्या संपत्ती मिळावी या हौसेपायी अशा गोष्टी घडत असतात. वृद्ध म्हणजे नेमकं काय? तर एक नैसर्गिक आणि अपरिहार्य घटना. थोडक्यात सांगायचे तर वृद्ध म्हणजे ज्या व्यक्तीमध्ये होत जाणारे शारीरिक आणि मानसिक बदल याचा या बदलाचा परिणाम व्यक्तीने सामाजिक जीवन आणि वैयक्तिक जीवन यावर होत असतो असंही म्हणायला हरकत नाही. तर वृद्ध म्हणजे म्हातारे, ज्याच्याकडून कुठल्याही प्रकारचे कामं होत नाही आणि त्याचं पालनपोषण, त्या वृद्धाचं पालनपोषण घरातील तरुणांनी करावं असं त्यामागचा उद्देश असते. तर पाहूया आपण वृद्ध म्हणजे वृद्धाची व्याख्या. हे जीवनातील एक अपरिहार्य आणि अपरिवर्तनीय अवस्था. त्यानंतर बाय बायरेन आणि रेनर यांनी वृद्धाच्या स संबंध संबंध समान वातावरणीय परिस्थितीमधील समान जनुकीय घट घ घडण असणाऱ्या वृत्तांत सं संजीवनीमध्ये त्यांच्या शारीरिक वयानुसार घडत येणाऱ्या बदलाशी आहे असंही म्हणायला हरकत नाही. तर अशी व्याख्या केलेली आहे. तर ही व्याख्या आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा दिलेली आहे. तर यानंतर वृद्धांच्या समस्या कोणत्या आहे? तर पहिली समस्या आहे आरोग्यविषयक. आता शारीरिक आणि मानसिक आणि भावनिक स्वास्थ्यतेमध्ये आरोग्य जसं जसं वाढते त्याबरोबर वृद्धाच्या शरीराचे अवयवाची काय होत असते, झीज होत असते आणि त्यामुळे मग या शरीरामध्ये अशक्तपणा येतात, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, हाडाचं दुखणं, पोट, हृदय ऐकू न येणं अशा बऱ्याचशा तक्रारी वृद्ध वयामध्ये येतात आणि या शारीरिक तक्रारीच्या बरोबर मानसिक समस्यासुद्धा उद्भवत उद्भवते. त्यामध्ये कुटुंबातील इतरांपासून तुटण्याची जाणीव, संघर्ष अशा वैफल्य भावनेतून नैराश्य होऊन एकटेपणा त्याला जगावं लागते आणि आरोग्यासाठी भावनिक अस्वस्थतेची महत्त्वता असते, परंतु त्याला ते अस्वस्थता मिळत नाही. आज या कधीकधी काही कारणास्तव अपंग अपंगपणासुद्धा म्हाताऱ्याला येतो आणि देव त्याला त्या व्यक्तीला मरूसुद्धा देत नाही असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतरची समस्या आपण पाहूया, एकटेपणा. आता ही समस्या मानसिकता आहे की ती वृद्ध जीवनामध्ये प्रत्यक्ष अनुभवले आले असते. विशेषतः म्हणजे कोणाच्याही सोबत नसणे, एकटेपणा, मूलबाळ नसणे, एकट्यानेच वृद्धाश्रमामध्ये किंवा दुर्गम भागात राहणं राहणे यासारख्या गोष्टीमुळे एकटेपणाची भावना त्या व्यक्तीमध्ये निर्माण होते. कधी कधी काय होते, मुलांबाळासोबत पटलं नाही तर तो मुलगा त्याला वृद्धाला हाकलू देतो. पती पत्नी किंवा पत्नी किंवा पत्नी यांचा मृत्यू झाला तर अशा वेळेस एखाद्या व्यक्तीला एकटेपणाच्या भावनेत भर पडत असते आणि काही वृद्ध स्वतःच्या किंवा मुलांच्या घरातून त्यांना हाकलून देते, अशाही घटना आपण पाहतो. आणि त्यांना मग शेवटी वृद्धाश्रमात किंवा एखाद्या अलग ठिकाणी राहावं लागत असते असंही म्हणायला हरकत नाही. तर एकटेपणा हे सुद्धा वृद्धाची समस्या आहे. त्यानंतर छळ.
अनेकदा ज्येष्ठ आणि वयोवृद्ध व्यक्तींना सक्तीचे काम करावे ला लागते, त्यांचं छळ होतो, त्रास देणं, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला वाचायला मिळतात. कुटुंबामध्ये तसेच बाहेरील जगात समोर जावे लागते. या बाबतीत शारीरिक छळ, घरगुती हिंसा अनेक प्रसंग आपल्याला घडताना दिसून येते. अनेकदा पण पैशासाठी, कपड्यासाठी त्यांना भीकसुद्धा मागताना मागताना आपल्याला दिसून येते. भीकसुद्धा त्यांना मागावं लागत असते असंही म्हणायला हरकत नाही. म्हणजे त्यांचा घरामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे छळ होतो असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर आर्थिक असुरक्षितता. अनेक वृद्ध व्यक्ती त्यांच्या कुटुंबावर आर्थिक आधारासाठी अंशतः किंवा अवलंबून राहावं लागते, कारण की त्यांच्याजवळ आपल्या गरजा भागवण्यासाठी सुद्धा पैसा नसतो. मग अशा वेळेस त्या व्यक्तीला जर पेन्शन मिळालं नाही आणि कुठला स्रोत नसेल तर अशा व्यक्तींना एक दुसऱ्याच्या मदतीवर अवलंबून राहावं लागते. अशा वेळेस त्याला आर आर्थिक सुरक्षितता जे पाहिजे तशी आर्थिक सुरक्षितता नसते. त्यामध्ये त्यामुळे सुद्धा त्याला एक समस्या निर्माण होते. एखाद्या व्यक्तीला जर निवृत्तीचं पेन्शन मिळत असेल तर त्याला थोडाफार आधार असतो, पण ज्याला मिळत नाही त्याला असुरक्षितता असताना आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात दिसून येते असंही म्हणायला हरकत नाही. म्हणजे वृद्धाची जी समस्या आहे हे एक आर्थिक सुरक्षितता हे सुद्धा एक समस्या आहे. त्यानंतर सहानुभूतीचा भाव. आता प्रत्येक म्हाताऱ्या व्यक्तीला सहानुभूतीची भावना असावी असं लागते. प्रत्येक कुटुंबातील सदस्यांनी किंवा नातेवाईकांनी वृद्धांच्या समस्या घरच्या घरी आपल्या सोयीने शोधून सोडवण्याचा प्रयत्न करावा असं त्यांना वाटते. पण घरातील तरुण, प्रौढ किंवा काळजी घेणाऱ्या इतर व्यक्तींना वृद्धांच्या समस्या नीटपणे समजून घेता येत नाही. त्यामुळे जबरदस्ती केल्या केली जाण्याची त्यांची शक्यता असते. त्यांना सहानुभूतीचा अभाव असतो. जे काही प्रेम त्यांना मिळायला पाहिजे ते प्रेम कुटुंबामधून मिळत नाही. जे सहानुभूती मिळायला पाहिजे ते सहानुभूती त्यांना या समाजामध्ये किंवा आपल्याला मिळताना दिसून येत नाही. म्हणून सहानुभूतीसुद्धा एक सहानुभूतीचा अभाव हे सुद्धा एक समस्या आहे. त्यानंतर मानसिक आरोग्याच्या समस्या. आता काय होते की म्हाताऱ्या अवस्थेमध्ये प्रत्येक व्यक्तीला नैराश्य आणि अस्वस्थता निर्माण होते आणि यामध्ये आपल्याला असं दिसून येते की समस्येच्या बरोबरची आपल्या कुटुंब, मित्र आणि नातेवाईकांना आप असं वाटते की आपण भार झालो आहोत, काहीतरी आपण अपराध केलेला आहे. मात्र आता या समस्येमधून बाहेर पडण्यासाठी मनोपचार घेण्याबद्दल गैरसमज कमी होतात आणि त्यातूनच एक नकारात्मक दृष्टिकोन निर्माण होते की आपण खरंच दुसऱ्यासाठी काहीतरी एक वजं झालेलं आहोत, अशी त्यांची मानसिकता होते आणि त्यांच्यामुळेच मानसिक आरोग्य त्यांचं दिवसेंदिवस खराब होते. त्यानंतर शोषण. आज आपण जर पाहिलं तर वृद्ध व्यक्तीचं शोषण खूप होते, कारण बँक आणि कायदेशीर व्यवहाराच्या दस्तऐवजावर सही करण्या यासारख्या गोष्टीमध्ये त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागते. मग अनेकदा अशा वेळेस लोक अशा व्यक्तींची काय करते, फसवणूक करते, शोषण करते, त्यांच्याकडून पैसे ऐटून घेतात. तर अशा बऱ्याचशा घटना आपण बँकेमध्ये गेल्यावर पाहतो की एखाद्याच्या म्हाताऱ्याच्या खात्यामधून दुसऱ्यानेच पैसे काढून घेतले किंवा मग त्याला घेऊन जाणं आणि त्याच्या नावाचं जर पेन्शन आलं असेल तर ते पेन्शन उचलून त्याला घरी पाठवून देणं, तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे वृद्धांच्या समस्या याबाबत आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो गृहपाठ विचारला गेलेला आहे तो म्हणजे वृद्धांच्या समस्या स्पष्ट करा असा गृहपाठ तुम्हाला विचारला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.